मंडळी, तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या चॅनलवर स्वागत करतो. आजचा अनुभव मी स्वतः अनुभवलेला आहे. आजच्या गोष्टीचं नाव आहे गानगापूर करणी बाधा. आज जी गोष्ट मी तुम्हाला सांगणार आहे ती मी स्वतः अनुभवलेली आहे, जी तुम्ही मरेपर्यंत विसरू शकत नाही. तुमच्यामधल्या बऱ्याच जणांनी गानगापूरविषयी ऐकलं असेल. हे जे मंदिर आहे ते खूप जागृत देवस्थान आहे आणि ह्या मंदिरात देव चांगल्या चांगल्या भूतांना सरळ करतो आणि त्यांची भूतबाधा दूर करतो. त्यामुळे लांबून लांबून लोक या मंदिरात येतात. मी रोज आरतीला आणि दर्शनाला त्या मंदिरात जात असतो. एक दिवशी मी असंच आरतीला गेलो. त्याच दिवशी मला हा भयंकर अनुभव आला. त्या दिवशी एक अनुष्का नावाची मुलगी आपल्या आईवडिलांसोबत तिथं आली होती. तिचा अवतार खूप भयंकर होता. विस्कटलेले केस, लालबुंद डोळे. जसं तिला मंदिरात आणलं तशीच ती जोरजोरात ओरडायला लागली. तशीच सगळी लोकं तिच्याकडे बघायला लागली. जे लोक जुने होते त्यांच्यासाठी काय हे नवीन नव्हतं, पण ती मुलगी जशीच मंदिरात आली तसंच तिने पूर्ण मंदिर डोक्यावर घेतलं. तिचं किंचाळणं थांबतच नव्हतं, कारण तिच्या अंगात जे काय होतं ते खूप भयंकर होतं. तिचा अवतार बघून मी अक्षरशः घाबरलो. ती पटापट त्या मंदिराच्या खांबावर चढत होती. तिला पकडायला भरपूर जण आले, पण ती तीस पस्तीस माणसांना पण कशीच आवरत नव्हती, कारण तिच्या अंगात कोणत्या तरी जबरदस्त ताकदीचा आत्मा होता. पण त्या आत्म्याचा त्या देवासमोर काहीच टिकाव लागला नाही. त्या मंदिराच्या पुजाऱ्यांनी तिच्या अंगात जो कोण आहे त्याला बाहेर काढलं. ती त्या सगळ्यातून सुखरूप वाचली होती. हे सगळं माझ्या डोळ्यांसमोर घडलं. त्या पुजाऱ्यांनी अनुष्काकडून सगळं काढून घेतलं. ते भूत कोण होतं, कशासाठी आलं होतं, तेच आज मी तुम्हाला सांगणार आहे. मी हा प्रकार नेमका काय आहे हे विचारण्यासाठी खूप प्रयत्न केला, पण ती गोष्ट मला कोणीच सांगत नव्हतं. त्यानंतर दोन दिवसांनी अनुष्काचे वडील त्या मंदिरात आले होते. आरतीला थोडा वेळ होता, म्हणून मी अनुष्काबद्दल विचारण्यासाठी त्यांच्या जवळ गेलो आणि त्यांना म्हणालो, काका आता कशी आहे तुमची मुलगी? कारण त्या दिवशी तिच्याकडे बघून मी थोडा घाबरलोच होतो, म्हणून मला तुम्हाला एकदा विचारावं वाटलं, काय करणी बाधा वगैरे आहे का? तेव्हा त्यांनी मला घडलेला प्रकार सांगायला सुरुवात केली आणि म्हणाले, हो हो, सगळा करणी बाधेचाच प्रकार आहे. माझी मुलगी अनुष्का एकदम सरळ साधी मुलगी आहे. तिला जास्त कोणाशी बोलायला पण आवडत नाही. आपलं काम भलं आणि आपण भलं असा तिचा स्वभाव आहे. अरे बाळा, तिच्या चुलत मावशीच्या नवऱ्याने तिच्यावर करणी केली. हे इतकं वाईट काम करताना तिच्या मावशीला सुद्धा लाज वाटली नाही. आमची मुलगी अनुष्का दिसायला सुंदर आणि आधीपासूनच अभ्यासात हुशार.
तिने भरपूर परीक्षा दिल्या आणि त्यात चांगले मार्क पण मिळवले. आता तिच्या लग्नाचं वय झालं होतं. आम्ही तिच्यासाठी स्थळ पण बघत होतो. तिच्या मावशीच्या नात्यात एक ओमकार नावाचा मुलगा होता. त्याच्यासुद्धा लग्नाचं बघत होते. तिच्या मावशीने एकदा अनुष्काच्या आईला फोन केला आणि ओमकारसाठी अनुष्काची मागणी केली. पण तो मुलगा व्यसनी होता. त्याला दारूचा खूप नाद होता. कामधंदा न करता तो फक्त दारूच प्यायचा. म्हणून आम्ही त्या मुलाला नकार दिला. आता त्या लोकांना माझ्या मुलीला त्रास द्यायचं ठरवलं होतं. तिची मावशी आणि तिचा नवरा एका मांत्रिकाकडे गेले आणि मांत्रिकाकडे भरपूर प्रकारच्या विद्या असतात. त्यांना आपण करणी म्हणतो. हे मांत्रिक पैसे घेऊन करणी करतात. आपल्याला ज्याला त्रास द्यायचा असतो त्याच्या मागे हे करणी सोडून देतात. आणि हीच गोष्ट तिच्या मावशीने केली. एका मांत्रिकाला पैसे देऊन आमच्या मुलीवर करणी केली. तिला त्या गोष्टीचा खूप त्रास होत होता, कारण ती करणी आमच्या मुलीवर म्हणजेच अनुष्कावर सोडली होती. आणि ह्या गोष्टीची सुरुवात तेव्हा झाली ज्या दिवशी अनुष्काच्या मावशीने तिला त्यांच्या घरी बोलवलं होतं. बहुतेक त्या मांत्रिकाने तिच्या मावशीला मंतरलेला लिंबू दिला असावा. तिच्या मावशीने तिला त्या लिंबाचा रस करून पाजला. पण अनुष्का म्हणाली की त्या सरबताची चव खूप वेगळी होती. तिने मावशीसमोरच असल्यामुळे तो सरबत पिला, नाहीतर ती तो सरबत फेकून देणार होती, कारण त्याची चवच वेगळी होती. इथपर्यंत तिला आठवत होतं, यापुढचं तिला काहीच आठवत नाही. नंतर तिच्यासोबत जे घडलं ते तिच्या लक्षात पण नाहीये, कारण तिने जो सरबत पिला होता त्यासोबतच ती करणी तिच्या मागं आली होती. आता ती थोडी बरी आहे म्हणून तिला सगळं आठवतं आहे. तिने आम्हाला सांगितलं की जेव्हा ती तो लिंबू सरबत पिऊन घराकडे परत येत होती तेव्हा ती गाडीवरून येत होती. तिला सारखं वाटत होतं की कोणीतरी आपल्या मागे आहे. तिला गाडीवर भरपूर वजन असल्यासारखं वाटत होतं. मागे जे कोण होतं ते खूप जोरजोरात श्वास घेत होतं. त्याच्या गुरगुरण्याचा आवाज तिच्या कानात येत होता. तो एक वाईट माणसाचा आत्मा होता, हे आम्हाला मंदिरात आल्यावर समजलं. त्या मंदिरातल्या पुजाऱ्यांनी तिच्याकडून सगळं काढून घेतलं होतं. त्या आत्म्याने तिच्या शरीरात प्रवेश केला होता. ते पुजारी म्हणाले की करणी म्हणजे वाईट आत्मा असते. मांत्रिक या भटकणाऱ्या आत्म्यांना पकडतात आणि आपल्या तालावर नाचवतात आणि आपली शक्ती वाढवतात आणि ह्याच आत्म्यांना पैसे घेऊन एखाद्या माणसाच्या मागं सोडून देतात. ह्याच गोष्टीला करणी असं म्हणतात. जसंच त्या आत्म्याने तिच्या अंगात प्रवेश केला तसंच तिचं वागणं बदललं. मी दारात उभा होतो. तिने जोरात गाडी घराकडे आणली, पण मी आजपर्यंत तिला एवढ्या वेगाने गाडी चालवताना बघितलं नव्हतं. माझ्या डोक्यात विचार चालू होता, पण त्या दिवशी ती कोणाशीच काही बोलत नव्हती. घरात जाताना पण ती तावत तावत निघून गेली. तिची आई ती शांत बसल्यामुळे तिच्याशी बोलायला गेली, पण तिचा आवाज आता नेहमीसारखा राहिला नव्हता.
तिचा आवाज घोगरा झाला होता. ती म्हणाली, आई मला कोंबडी पाहिजे, कोंबडी पाहिजे मला. तिचा तो आवाज ऐकून तिच्या आईला धक्का बसला. हा सगळा प्रकार मी डोळ्यांनी पाहिला होता. हे सगळं काय चाललं होतं हेच आम्हाला समजत नव्हतं. ती उठून किचनमध्ये गेली आणि तिथं पुलाव भाताने भरलेला कुकर होता. तिने तो पूर्ण कुकर राक्षसावानी खात खात संपवला. तिचं दोन्ही हाताने खाणं चालू होतं. तिचं तोंड भाताने भरलं होतं. ती जोरजोरात ओरडून म्हणाली, आई मला कोंबडी पाहिजे, कोंबडी पाहिजे मला. हे सगळं पाहून आमचं डोकं चालायचं बंद झालं. कारण हे जे मांत्रिक असतात ते ह्या भूतांना कधीच खायला देत नाही. म्हणून ही भूतं एखाद्याच्या अंगात शिरतात आणि असं आदाशासारखं खायला लागतात. पण ते असं का करत असेल आम्हाला काहीच माहीत नव्हतं. आम्हाला काही मार्ग पण सुचत नव्हता. तिचे डोळे लालबुंद झाले होते. ती त्याच आवाजात म्हणायची, आई मला कोंबडी पाहिजे, कोंबडी पाहिजे मला. आणि मध्येच किंचाळायला सुरुवात करायची. तिचा आवाज ऐकून सगळी लोकं तिथं जमा झाली होती. पण अनुष्का अक्षरशः त्या लोकांवर हातात येईल ते फेकायची. तिचं ते वागणं खूपच आक्रमक आणि विचित्र झालं होतं. तिच्या नजरेत नजर टाकायचं धाडस कोणातच नव्हतं. आम्हाला वाटलं तिला मानसिक त्रास किंवा वेड लागलं असेल, म्हणून आम्ही डॉक्टरला पण बोलवलं. त्यांनी तिला पहिलं झोपेचं इंजेक्शन दिलं, पण तरी तिच्यावर काहीच फरक पडला नाही. तिचं वागणं अजूनही तसंच होतं. शेवटी आता डॉक्टरांनी हात वर केले आणि म्हणाले, एक तास झालं बेशुद्धीचं इंजेक्शन देऊन, पण ही बेशुद्ध झाली नाही. त्यांना पण आश्चर्याचा धक्का बसला होता. आम्हाला एका जागून कळालं की हा भूतबाधेचा प्रकार आहे आणि आता हे आम्हाला पण पटलं होतं. आम्ही थोडा पण वेळ न घालवता लगेच तिला गाणगापुरात घेऊन आलो. तसं तिने मंदिराची पायरी चढली तसंच तिच्या आतलं भूत खवळलं. आम्ही कसंबसं धरून तिला तिथल्या एका पुजाऱ्याकडे नेलं. त्यांनी एका भांड्यात तीस पस्तीस लिंबू ओतली. अनुष्काचा हात त्या लिंबांवरून फिरवला. अनुष्का आता जोरजोरात किंचाळायला लागली होती. तितक्यात ते पुजारी म्हणाले, यातलं एक लिंबू उचलून माझ्या हातात दे. पण अनुष्का काही लिंबू देत नव्हती. तितक्यात पुजाऱ्याने विभूतीवर मंत्र उच्चार करून अनुष्काच्या अंगावर फुंकला. तसंच तिने त्यातला एक लिंबू उचलून त्यांच्या हातात दिला. त्या पुजाऱ्याने तो लिंबू उभा कापला. त्यातून लाल रक्त येत होतं. तेव्हा त्यांनी देवाच्या मदतीने तिच्याकडून सगळं काढून घेतलं. हा आत्मा कोण, कुणी सोडला, कशासाठी सोडला, हे सगळं त्यांनी तिच्याकडून काढून घेतलं. तेव्हा आम्हाला हा सगळा प्रकार कळला. तो आत्मा आता रडायला लागला होता. तो आपला जीव वाचवण्यासाठी रडत होता. ते पुजारी म्हणाले, या आत्म्याला कायमचा नष्ट करायचा का ज्यांनी सोडले त्यावरच उलटा सोडायचा? मी म्हणालो की ज्यांनी सोडला त्यांच्याच मानगुटीवर बसू दे. पुजारी त्या आत्म्याला म्हणाले की तुला तुझा जीव वाचवायचा असेल तर ज्यांनी तुला पाठवलं त्यांच्याच मानगुटावर बस. आता त्या आत्म्याकडे दुसरा पर्याय पण नव्हता.
त्यालाच त्याचा जीव वाचवायचा होता. आता त्या आत्म्याने अगदी तसंच केलं. तो मुलगा आता येड्यागत करायला लागला होता. त्याच्या आयुष्याची राख रांगोळी झाली होती. अनुष्काचे वडील म्हणाले, आम्हाला दत्तगुरू पावले. त्यांनी आमच्या मुलीवरचं संकट दूर केलं. पण एक गोष्ट मात्र खरी, करणी करणाऱ्याला आधी खूप आनंद होतो, पण जरा दिवसांनी ते सगळं त्यांच्यावरच उलटतं. कारण जसं कर्म असतं तसं फळ ईश्वर देत असतो.